इथं झालं जन्म मामाचा. आणि ती सापमूर्ती पुजल्या का नाही, तिथं मामाने साप आणून ठेवलेला होता, भावाने मारले.
आज दिदीला तिच्या गावी सोडायला गेलो होतो आणि परतीच्या वाटेवरती एक पवित्र ठिकाण भेटलं, माझ्या मामांचं जन्मस्थान, जिथे शिवाचा अवतार श्री संत बाळूमामा यांचा जन्म झाला. असं म्हणतात की या मातीला स्पर्श करताच एक आगळी शांतता, एक सकारात्मक ऊर्जा जाणवते. जणू काही साक्षात शिवशक्ती या ठिकाणी अजूनही वास करत आहे. अक्कोळ हे गाव कर्नाटकातील निपाणी जिल्ह्यात असून आजही मामांचं घर जसं आहे तसं दिमाखात उभं आहे. साधं पण पवित्र. या जागेच्या पावलोपावली भक्ती, श्रद्धा, निष्ठा जाणवते. आज हजारो भक्त इथे येतात, मामांच्या घरी प्रवेश करून नतमस्तक होतात आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तरं मिळतात. माझ्यासाठी ही एक भेट नव्हती, तर एक अनुभव होता, एक आध्यात्मिक आणि भावनिक संवाद होता.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था ये जग.